विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासूनच नगर शहरातील मतदान केंद्रावरती नागरिकांनी मतदान करण्यासाठी रांगा लावल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की नगर शहरातील राष्ट्रीय पाठशाळा या ठिकाणी नागरिकांनी सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदान करण्यासाठी रांगा लावल्या आहेत. Ahilyanagar जिल्ह्यामध्ये एकूण 12 विधानसभा मतदारसंघ आहे आणि या 12 विधानसभा मतदारसंघावर 3762 मतदान केंद्र आहे. या 3762 मतदान केंद्रावर आज सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदारांनी जो आहे तर तो आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लावल्या आहेत. या मतदान केंद्रावरती एकूण 21,000 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच 9,000 पोलिसांचा जो बंदोबस्त आहे ते या ठिकाणी विविध मतदान केंद्रावरती तैनात करण्यात आलेला आहे. मिशन 75 या टार्गेटनुसार प्रशासन जे आहे तर ते 75% पूर्णपणे मतदान Ahilyanagar जिल्ह्यामध्ये होईल अशी अपेक्षा बाळगून आहे आणि त्यामुळे Ahilyanagar जिल्ह्यातील 3762 मतदान केंद्रावरती आज सकाळपासूनच नागरिकांनी मतदान करण्यासाठी रांगा लावल्या आहेत. Umer Sayyed, Pudhari news, Ahilyanagar.